नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस. मित्रांनो, पाहूयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे. मित्रांनो, अ, शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची सूचना आहे, ते म्हणजे शनिवारी उद्या मार्केट बंद राहणार आहे.
स्वराज
तिथं ना
काय क्वालिटी बीडचे नाही ती मला.
नाही ते कमी आहेत का? ठीक आहे, एकदम
तरी पण आहे ते दोन चार रुपये ते रेट
अ, चला शेतकरी मित्रांनो, पाहूयात अ, आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे. अ, शेतकरी मित्रांनो, उद्या मार्केट बंद असल्यामुळे थोडी आवक अ, वाढलेली दिसते थोडी. भक्तराज चौधरी रामराम.
हो तुम्हाला तुम्हाला हो तुम्हाला
नेता नाही कुठला. समसम सिंग राजे भोसले नमस्कार. साडे बावीस रुपये चालू आहे.
थोडं
सर्वांनाच रामदेव राम राम. चला चला. साडे बावीस गेला ना? अ, शेतकरी मित्रांनो, साडे बावीसशे रुपये गेला कांदा हा आहे. क्वालिटी कशी आहे पाहू शकता. या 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 शेती साडे बावीसशे. अ, कांदा मोठा आहे, क्वालिटी आहे. साडे बावीसशे रुपये गेलेला आहे. अ, पाहू शकता क्वालिटी कशी आहे.
मोठं दाखवालो.
मोठा, हा मोठा आहे कांदा. अ, शेतकरी मित्रांनो, पाहूयात आणखीन बाजारभावाची काय परिस्थिती होते. आपल्या संजय पाटील यांचे निलाव पाहायचे आहेत. संजय पाटील यांच्याकडे थोडे वाढ जाऊ शकते. आज दुरुस्त करायचं दाखवा जरा. दुरुस्त कर म्हणायचं आहे का? एन एन डी का? एन एन डी यांचे निलाव झाले आहेत, आहेत सुरू, तिकडे लांब आहेत. नाशिक रोके जास्तीत जास्त आताच पाहिला आपण योगेश शेळके साडे बावीसशे रुपये गेलेला आहे आतापर्यंत. एक हजार रुपयाने अं, लहान लहान कांद्याची चिंगडी म्हटलं तरी चालेल. एक हजार रुपयाने गेलेले आहे. अं, शेतकरी मित्रांनो, आपल्याला आणखीन कांद्याचे बाजारभाव पाहिजे आहेत. संजय पाटील यांचेही पाहिजे आहेत. एन एन डी यांच्याकडे निलाव होत आला होता, त्यामुळे पुढे आला आहे. गणेश शिंदे नमस्कार नमस्कार.
अक्षयजीने एक नंबरचा पाहूयात, एक नंबरचा आणखीन बाजारभाव पाहिलेला नाही, आता आपण सुरू केला आहे. Navnath Chaudhari good morning sir, good morning तुम्हाला पण. महेश घोगरे नमस्कार, सर्वांनाच नमस्कार. सर्वांनी लाईक करून घ्या. साडे सतराशे रुपये चालू आहे.
साडे सतरा, साडे सतरा, पावणे अठरा, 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 सव्वा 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 अठरा, साडे अठरा, साडे अठरा सोर बॉय, साडे अठरा सोर बॉय, दो हजार रुपये, दो हजार रुपये, दो हजार.
मित्रांनो, कांदा मिडियम आहे, दोन हजार रुपये गेला आहे. कांदा पाहू शकता, मोकल साईज आहे, थोडा मोठा नाही कांदा, चांगला गेला आहे.
तीन सौ रुपये, चार चार सौ रुपये, सव्वा चार, सव्वा चार, रुपये, पाच सौ रुपये,
दोन हजार रुपये गेलेला आहे. आणि पाचशे रुपयाने चिंगडे गेलेला आहे.
नऊ सौ रुपये, एक हजार ग्यारह, सव्वा ग्यारह,
आमचा पण नमस्कार, आम्हा भाऊ आम्हाला पण नमस्कार म्हणा. संतोष काळोकर नमस्कार. विशाल खोपडे आवक आहे आज एकशे पंचेचाळीस गाडी आवक आहे. उद्या सुट्टी असल्यामुळे तीस गाडी आवक फक्त वाढलेली आहे. From Bangladesh today onion rate पंचेचाळीस अठ्ठेचाळीस टाका पर किलो, टाका पर किलो. ओके आहे बांगलादेश येथे पण निर्यात नाही आहे सध्या.
अठरा, साडे अठरा,
पिंपळगाव बसवंत बावीस तेवीस रुपये. ओके आहे. सोलापूरमध्ये तीच परिस्थिती आहे. आतापर्यंत गेला आहे साडे बावीसशे रुपये.
एकोणीस, या बाई लोक साडे एकोणीस,
टेक्नो गेमर साडे बावीसशे रुपये गेला आहे.
साडे एकोणीस,
मयूर पाहू पाहूयात वाढतो का काय.
साडे एकोणीस रमेश, साडे एकोणीस,
साडे एकोणीस चालू आहे.
साडे एकोणीस शेर बॉय, साडे ए रमेश चांगला मला
माल चांगला बाबा, खराब पाकिट आहे फक्त.
साडे एकोणीस साडे एकोणीस, साडे एकोणीस, साडे एकोणीस, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये,
मॅडम आहे कांदा. दोन हजार रुपये गेलेला आहे. मित्रांनो कांदा थोडा पाहू शकता कसा आहे. साईज चांगली आहे, पत्ती गेलेली दिसते आणि कांदा काळा पडलेला दिसतोय. चांगला गेलेला आहे तरी पण. जाऊयात दुसऱ्या आडतीवाल्याकडे आणखीन. नमस्कार नमस्कार, या जरा अलीकडे या.
बारा, तेरा, चौदा, म्हणजे चौदा,
तर शेतकरी मित्रांनो आज आहे थोडी techno gamer thank you.
सव्वा पंधरा,
Somnath Shete नमस्कार, सर्वांना नमस्कार. पिंपळगाव बसवंतला नामदेव पवार बावीस तेवीस आहे, सोलापूरला पण आहे.
सोळा, सव्वा सोळा
अ, शरीफ वॉक्स, आप बांग्लादेश से हो, अ, पर kilo forty five forty eight चल रहा है, वो अ, सही लग रहा है मेरे को, क्योंकि इधर से माल जो है एक्सपोर्ट नहीं हो रहा है. इंग्लिश में आप, आपको मैं बता नहीं सकता, उतना नहीं आता है. अब जब निर्यात होगी तब इंडिया में भी रेट बढ़ेगा. अ, संजय पाटील यांचे निलाव पाहूयात आपण. मित्रांनो, अ, चिंगडी कांदा जो आहे खराब आहे, अ, सहाशे रुपये गेला आहे.
एक हजार ग्यारह बारह साढ़े बारह तेरह सौ
अ, गोल्टी कांदा तेराशे रुपये गेला आहे. मित्रांनो, लाल कांद्याची गोल्टी आहे.
साढ़े तेरह चौदह सौ रुपये, साढ़े चौदह सौ रुपये,
विनंती आहे शेतकरी मित्रांनो, लाईक कर चला. बाहेर देशात कांदा जात आहे का? नाही जात. सोमनाथ शेटे, एकही गाडी निर्यात होत नाही. जोपर्यंत बांगलादेशला निर्यात होत नाही तोपर्यंत कांदा बाजारभाव वाढणार नाहीत.
ग्यारह सौ रुपये,
अ, दिलीप नजन हाय, नमस्ते, नमस्कार तुम्हाला पण.
साढ़े सोलह साढ़े सोलह लिख रहा है.
साडे सोळाशे रुपये गेला आहे. कांदा मिडियम आहे, पण मित्रांनो पत्ती गेलेली दिसते याची. आपल्याला टॉप क्वालिटीचे कांदा उक- बाजारभाव पाहायचे आहेत. श- संजय पाटील यांच्याकडे पुढे आहेत कांदे चांगले. अठराशे रुपयाने दोन नंबर कांदा गेलेला आहे.
पाचशे रुपये, पाचशे रुपये,
आणि डागील खराब कांदा अ, पाचशे रुपयाने गेलेला आहे.
एक हजार ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ रुपये बोला मालक, ग्यारह बारह तेरह सौ रुपये, चौदह साढ़े चौदह पंद्रह पंद्रह सौ रुपये, पंद्रह पंद्रह सौ रुपये, पंद्रह सौ रुपये,
पंधराशे रुपयाने मित्रांनो लाल कांदा गेलेला आहे.
अठरा साडे अठरा एकोणीस साढ़े एकोणीस पच्चीस पचास पंच्याहत्तर एकवीस साडे एकवीस बावीसशे बावीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये तिकडे.
अ, शेतकरी मित्रांनो, कांदा मिडियम आहे पण क्वालिटी आहे.
सोळा
साडे बावीसशे रुपये गेलेला आहे.
पंधरा साडे पंधरा सोळा सोळा तिकडे.
क्वालिटी आणि कांदा मीडियम मोकल साईज आहे.
सतरा सतराशे तिकडे. साडे सोळा
गोल्टी कांदा आहे,
अठराशे रुपये, अठराशे रुपये.
अठराशे रुपये चालू आहे.
हा पंधरा साडे पंधरा सोळा साडे सोळा सतरा सतरा सौ सतराशे
पाहूयात.
मित्रांनो, मध्ये अं, कांदा लहान पडल्यामुळे रिटर्न आला शंभर रुपयाने.
सतरा, अठरा, एकोणीस,
एम सी कांदा सुपर खाडा बाराशे तेराचा पुढे मार्केट नाहीये श्रीरामपूरला.
एकवीसशे रुपये, एकवीस सौ रुपये, एकवीस सौ रुपये.
ओके,
हॅलो, पाच सौ, छह सौ, आठ सौ, तीन सौ रुपये.
एकवीसशे रुपये गेलेला हा
हॅलो, आठ सौ, नौ सौ रुपये, हजार रुपये. हॅलो, छह सौ, सात सौ, आठ सौ, नौ सौ रुपये,
कांदा. क्वालिटी असला तरी मित्रांनो मीडियम आहे, त्यामुळे एकवीसशे बावीसशे रुपये मार्केट आहे आज.
नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊ सौ रुपये, नऊ सौ रुपये,
पुणे फुरसुंगीचा रेट आहे हा फुरसुंगी कांद्याचा. सोलापूरचे हवामान कांदा अं, समज नाही. बाबासाहेब थावरे मुक्ताज पुणे फुरसुंगी रेट बावीसशे साडे बावीसशे रुपयेपर्यंत आहे. अं, शेतकरी मित्रांनो, उद्या मार्केट बंद असल्यामुळे अं, पंचवीस तीस गाड्या आवक वाढलेली आहे, त्यामुळे बाजारभावामध्ये काही बदल नाही आहे, हीच परिस्थिती आहे. अं, पाहूयात आणखीन दुसऱ्या आडतीवाल्याकडे जाऊयात. कदम यांची पाहिजेत आपल्याला निलाव. आवक एकशे पंचेचाळीस गाडी आवक आहे. महेश अं, बराडे आणि विनायक तनुजा मोपरकर एकशे पंचेचाळीस गाडी आवक आहे.
अरे एकोणीस, दोन दो हजार रुपये, दो हजार, दो हजार, दो हजार.
दोन हजार रुपये चालू आहे.
वो पन्नास इधर मांगने के रहता है. दो हजार बढ़ना पन्नास झाले रे. साडे दो हजार
दोन हजार पन्नास रुपये चालू आहे. एकवीसशे रुपयावर गेला आहे. कांदा दाखवतो.
साडे एकवीस, साडे एकवीस, साडे एकवीस रुपये लेकिन साडे
साडे एकवीसशे रुपयांनी गेलेला आहे. कांदा मिडियम आहे पण त्याला क्वालिटी आहे मित्रांनो. ज्या कांद्याला क्वालिटी पत्ती आहे अशा कांद्याला चांगला बाजारभाव आहे.
ये बंधू
अ, शेतकरी मित्रांनो, एक शेवटची विनंती करतो की जेवढे पाहत आहात त्यांनी सर्वांनी लाईक करून घ्या.
ए काय करता रे? बारा, तेरा रुपये, तेरा, साडे तेरा, साडे तेरा रुपये.
तीन हजार केव्हा होईल भाऊ? वैभव ढवण होऊ शकतो पण वेळ लागेल, कारण अवकाळी पावसामुळे कांद्याचं नुकसान झालं आहे.
त्यामुळे बाजारभावात सुधारणा होण्याची शक्यता आहे. दोन हजार रुपयाच्या वरती तर सध्या तोंड टाकलेलं आहे. आणखीन किती दिवस लागेल वाढायला पाहूयात आपण, पण वाढण्याची शक्यता आहे. असेच मार्केट वाढत राहो आणि शेतकऱ्याला सोन्याचे दिवस येऊ. खूप खूप शेतकऱ्यांचा हाल चालू आहे. व्यापारी मार्केट वाढून दिले पाहिजे. धन्यवाद आणि तुम्ही माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. हाय स्टेट काय आहे ते सांगा. वैभव घोडके आतापर्यंत साडे बावीसशे रुपये गेलेला आहे. तीन ते चार वक्कल दोन हजार रुपये वरती आहेत. पाच सात वक्कल गेले आहेत दोन हजारच्या वरती.
सतरा रुपये, सतरा रुपये,
एकवीसशे पन्नास गेलेले. किती पिशवी वक्कल आहे दाखवू सांगतो.
साडे अठरा, साडे अठरा, एकोणीस,
सतरा गोणीचा वक्कल आहे.
एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, झाले का? एकोणीस रुपये,
एकोणीसशे रुपये चालू आहे. एकोणीसशे रुपये गेला आहे हा कांदा. संजय मडके नमस्कार. आज आवक नेताजी मोरे
सोळा रुपये, सोळा रुपये,
एकशे पंचेचाळीस गाडी आवक आहे. कालच्यापेक्षा तीस गाडी आवक वाढली आहे. उद्या सुट्टी असल्यामुळे
सोळा सतरा, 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 सव्वा सतरा, सव्वा सतराशे रुपये.
सव्वा सतराशे रुपये गेला आहे. कांदा मिडियम आहे, पाहू शकता.
बोलो, हजार रुपये, हजार रुपये, ग्यारह, साडे बारा, साडे बारा, तेरा रुपये, तेरा, साडे तेरा रुपये,
हिरेमठ यांचा दाखवायचा आहे पण हिरेमठ दिसत नाहीत कुठे आहेत पाहूयात.
चौदाशे रुपये,
पहिलवान से नीलू दाखव. महेश वायकर नाही दाखवू शकत, सॉरी.
साडे चौदा,
गोल्टीचा निलाव चालू आहे. साडे चौदाशे रुपये चालू आहे. चौदाशे रुपये गेलेला आहे. साई विधाते आहे हीच परिस्थिती आहे परिस्थिती आहे. परवाची कालची जी होती ती बावीसशे तेवीसशे रुपयेपर्यंत आहे. वाढी नाही आणि घसरे नाही आहे ही परिस्थिती आहे म्हटलं तरी चालेल. जाऊया दुसऱ्या आडतीवाल्याकडे. जास्तीत जास्त भाव काय आहे? नेताजी मोरे आतापर्यंत टॉप कॉलेज वक्कल आहे ते साडे बावीसशे तेवीसशे रुपयेपर्यंत आहे. आणखी काही वाढ होते का? लवकरच माहिती देतो. धन्यवाद साहेब, तुमच्यामुळे आम्हाला कांद्याचे दर कळत माहिती पडत आहे. धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, सर्वांनी लाईक करून घ्या. भरपूर शेतकरी पाहत आहेत पण लाईक का करत नाही माहिती नाहीत. लाईक करून घ्या शेतकरी मित्रांनो, एक विनंती करतो. वारंवार विनंती करूनही शेतकरी लाईक करत नाही, का करत नाही माहित नाही. सलीम तुळजापूरचा निलाव दाखवा. त्यांचा आणखी निलाव चालू झालेला नाही, दाखवत असतो त्यांचा पण कधी कधी कधी. विजय रायपुरे नमस्कार. राजेंद्र पवार नमस्कार.
सावकाश. अरे बाप रे.
हिरेमठ यांचा चालू झालेला नाही दिसते.
तुझ्या डोक्यात गेला सगळ्या संग राहू सगळ्या संग राहू.
उद्या सुट्टी आहे का? हो, गणेश जायभावे, उद्या बंद आहे मार्केट. मुस्लिम बांधवाचा अं, रमजानचा काहीतरी सण आहे, बकरीद आहे वाटतं, त्यामुळे बंद आहे मार्केट. त्यामुळे अं, शेतकऱ्यांनी कांदा घेऊन येऊ नये. हिरेमठ यांचा निलाव झालेला दिसतोय.
चार सौ पाच सौ रुपये, साडे पाच सौ रुपये, छे सौ रुपये, छे सौ रुपये जाने.
आहे, हिरेमठ यांचा निलाव आहे. पाहूयात आज उच्चांकी काय आहे. भरत शेलार, अ, साडे बावीसशे पर्यंत आहे, बावीसशे साडे बावीसशे पर्यंत उच्चांकी आहे. अ, पाऊस आहे का नाना गोरडे? अ, दोन दिवसात पाऊस बंद आहे, पण याच्या अगोदर दररोज होता एक महिनाभर.
रुपये, एक हजार रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, एक हजार पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये, ग्यारह रुपये, सव्वा ग्यारह रुपये, साडे ग्यारह रुपये, पौने बारा रुपये, बारा रुपये, बारा रुपये, बारा रुपये, बारा रुपये, बारा रुपये, बारा छे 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 रुपये, छे रुपये, बारा छे रुपये, बारा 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 छे रुपये, बारा छे रुपये. फार
पलटी मार रे, पलटी मार.
विशाल खोपडे बिराजदार यांचा दाखवा. ओके. अ, जाधव रितेश नमस्कार नमस्कार. एम एम बागवानचा निलाव थोडा उशिरा असतो, त्यामुळे दाखवू शकत नाही आहे. साडे अकरा वाजता त्यांचा निलाव असतो. राहुल शिंदे, सरासरी आज सतराशे अठराशे पर्यंत आहे आणि जो लाल कांदा आहे तो सुद्धा पंधराशे सोळाशे पर्यंत जात आहे आणि भेजलेला कांदा म्हण- पाहिला तर हजार अकराशे पर्यंत जात आहे.
एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार, एक हजार, एक हजार.
हिरेमठ यांच्याकडे पाहूयात, हा अ, क्वा- कांदा क्वालिटी दिसतोय, का रेट जातो?
एक हजार, एक हजार, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार, एक
अ, शेतकरी इथं थोडा अ, भिजलेला कांदा दिसतोय, एक हजार रुपये चालू आहे. अ, कांदा काळा पडलेला दिसतोय हा, त्यामुळे व्यापारी थोडे घ्यायला नानू करत आहेत. आपण ह्या मोठ्या कांदा काय रेट जातो पाहूयात आणि जाऊयात दुसऱ्या आडतेवाल्याकडे.
एक हजार पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये, ग्यारह रुपये, ग्यारह.
अ, आता येतोय का आवाज? कमेंट करा, आवाज येतोय का? गणेश शिंदे, आवाज येतोय का? आवाज येतोय का आता? कमेंट करा, आवाज येतोय का? हो म्हणून सांगा कोणतरी. हो नितीन गरड गरड, ओके ओके, आवाज येतोय. भरत अ, काळे. अ, पाहूयात खलिफा यांच्याकडे काही आणखीन एक दोन वक्कलचे बाजारभाव.
हा ये नऊ, हा ये नऊ, हा क्वालिटी. हा
पंधरा, साडे पंधरा, सोळा, सोळा, साडे सोळा, साडे सोळा, साडे सोळा, साडे सोळा, पावणे सतरा, पावणे सतरा, पावणे सतरा, सतरा, पावणे सतरा, पावणे सतरा, पावणे सतरा, सतरा, सतराशे,
हो एल के बरोबर. क्वालिटी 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 अण्णा क्वालिटी.
कांदा लहान आहे, क्वालिटी आहे.
सतरा, सतरा,
हा दादा, हो रमेश,
सतरा, ए सतरा,
राम हार्डे हिरेमठ यांचा झालेला आहे निलाव, दाखवला आहे त्यांचा पण निलाव आपण.
अकरा, अकराशे
सतराशे रुपये गेला आहे त्यांच्याकडे. आवाज येतोय. अ, सावता वराडे ओके.
साडे अकरा, साडे
अ, खलिफा यांच्याकडे जाऊयात. अ, शेतकरी मित्रांनो, आवक कमी असल्यामुळे खलिफा यांचे निलाव झालेले दिसत आहेत. थांबा पाहूयात, जातोय जवळ. अ, नाहीत, खलिफा यांचे निलाव झालेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आज बाजारभावाची परिस्थिती होई अ, साडे बावीसशे रुपयेपर्यंत हायेस्ट मार्केट होतं आणि सरासरी बाजारभाव जर पाहिले तर सोळाशे सतराशे रुपयेपर्यंत आहेत. धन्यवाद. मोठ्या कांदे निलाव दाखवा भरत काळे. ओके, दाखवतो.
अठरा सौ रुपये, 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 अठरा सौ रुपये. ए भाई, अठरा सौ रुपये, अठरा सौ रुपये किती वाईट.
हम्म, अठराशे रुपये गेलेला हा अ, कांदा मिडियम आहे, पाहू शकता. अ, पाहूयात एक दोन वक्कलचे बाजारभाव आणि अ, नमस्कार. चला चला चला.
अठरा सौ रुपये,
न्यूज चॅनल कुठला?
हा नाही,
अठरा सौ रुपये, अठरा सौ रुपये, अठरा सौ रुपये, अठरा सौ रुपये, अठरा सौ, सव्वा अठरा, सव्वा अठरा, सव्वा अठरा, सव्वा अठरा सौ रुपये, सव्वा अठरा सौ रुपये, सव्वा अठरा सौ रुपये,
कदम यांचा निलाव दाखवला आहे, रिटर्न जाऊन पाहू शकता. प्रकाश गुजर नमस्कार.
सव्वा अठरा सौ रुपये, सव्वा अठरा सौ रुपये,
राम हार्डे आवक एकशे पंचेचाळीस गाडी आवक आहे.
किती?
सव्वा अठरा सौ रुपये,
एकशे पंचेचाळीस
चाळीस.
एकशे चाळीस
सव्वा अठरा सौ रुपये. कोण आहे शेतकरी?
नंतर वाढते.
सव्वा अठरा सौ रुपये,
कांदा मिडियम आहे, मोकल साईज आहे, सव्वा अठराशे रुपये चालू आहे.
अठरा ध्यान दे. सव्वा अठरा, सव्वा अठरा सौ रुपये.
अ, शेतकरी मित्रांनो, पुढे आहे एक अ, उन्हाळ कांदा अ, वकल आहे पुरुषिंग कांद्याचे, पाहूयात काय रेट जात आहे यांच्याकडे. अ, बागवान ओके.
एक हजार, एक हजार.
औदुंबर नवले.
वाजता.
कोणते बागवान आहे?
अठरा सौ रुपये, बावीस सौ रुपये, बावीस सौ रुपये, बावीस सौ रुपये, तेवीस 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 सौ रुपये.
तेवीस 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 तेवीस.
शेतकरी कोण आहे? शेतकरी आहे का?
और एक रुपया होना, और एक रुपया होना, क्या है बेटा?
तेवीस सौ रुपये, तेवीस सौ रुपये, तेवीस सौ रुपये देऊ का?
क्या है?
तेवीस सौ, तेवीस सौ, तेवीस सौ, तेवीस सौ, तेवीस सौ, जाने का जी? तेवीस सौ रुपये मध्ये एक.
अ, खलिफा यांच्याकडे अ, तेराशे रुपये रेट गेलेला आहे. कांदा पाहू शकता मित्रांनो, अ, कांदा डबलपत्ती आहे आणि फुरसुंगी कांदा आहे, तेवीसशे रुपये गेलेला आहे. एक महिना रेट वाढतील का? एक महिना म्हणताल का एक महिन्यानंतर? तालुका श्रीगोंदा, बेलवंडी बुद्रुक. ओके, नमस्कार. एक महिन्यानंतर नाही तर लवकरच वाढू शकतील. तर मित्रांनो, तेवीसशे रुपयांत आज मार्केट बरेच वक्कल गेलेले आहेत. आपण लाईव्हमध्ये दाखवलं आहे, तुम्ही पाहू शकता जाऊन. तर शेतकरी मित्रांनो, आज अ, आहे ही परिस्थिती होती. कालच्या परवाच्या तुलनेमध्ये आवक थोडी वाढली असली तरी बाजारभावामध्ये काही बदल नाही आहे, कारण उद्या सुट्टी आहे, त्यामुळे मागणी थोडी जास्त होती. अ, किती पिशव्याचं वक्कल आहे? वक्कल मोठं आहे, काहीतरी अ, त्रेपन्न का चोपन्न काहीतरी गोण्याचं वक्कल होतं, तेवीसशे रुपये गेलेलं. पण कांदा मोठा होता आणि फुरसुंगी कांदा होता. तर शेतकरी मित्रांनो, अ, भेटूयात सोमवारी नवीन बाजारभावाच्या माहितीसह. लाईव्ह आलात आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करा. धन्यवाद. आणि ज्यांना अ, बाजारभाव कळवायचा आहे त्यांनी व्हॉट्सअप व्हॉट्सअपवरती नक्की शेअर करा. धन्यवाद.